नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण भरलेली कारली करत आहोत. त्यासाठी मीठ घेतले बारीक मी आणि पांढरी कारली घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेऊ आपण. ही रेसिपी मला माझ्या सासूने शिकवलेली आहे, त्या जसं करतात तसेच मी करतेस. चार भाग करून घेऊ, असे भरून कारली करायचेत आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मीठ भरू, त्याच्यामध्ये बिया वगैरे काही नाही आहेत, कवळी कारली आहेत. असे सगळे मी भरून घेते कारली. आपण मीठ का भरतो का की त्याचं कडू पाणी जाण्यासाठी मीठ भरतोय कारलीमध्ये आपण. आता एक सुती कापड घेऊ आपण. हे बघा, सगळे भरून झालेले आहे. एक सुती कापड घेते, कोरडंच घ्यायचं कापड पण. आता त्याच्यामध्ये सगळे कारले ठेवून एक पुरचुंडी तयार करू त्याची आणि घट्ट गाठी मारून आपण पुरण चाळणीमध्ये ठेवून देऊ. एक अर्ध्या तासासाठी. हे बघा, पुरण चाळण घेतली, खाली वाटी ठेवलेली आहे, त्याच्यावर जड वस्तू ही ठेवते मी, जड वस्तू ठेवते, त्यामुळं त्याच्यातलं पाणी सगळं निथळून कारल्यांचं खाली येतं, वाटीमध्ये पडतं ते. एक अर्ध्या तासासाठी ठेवू. हे बघा, अर्धा तास झालेला आहे, पूर्ण कापड ओलं झालेलं आहे. आता हे शिजत ठेवू आपण एका कढईमध्ये पाणी टाकून. त्याच्यामध्ये पाणी ओतते आणि जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, एक 80% शिजवून घेऊ, अर्ध कच्चं शिजवायचं, नंतर पुन्हा शिजवायचं आपल्याला. हे का शिजवून झालेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले, शिजवून झाले आणि घट्ट पिळून घेतलेलं आहे. त्याच्यावर ज्वारीचं पीठ टाकते, सगळ्या कारल्यांना हे ज्वारीचं पीठ लावून घेते मी.
आणि एक लावून झाले की एक दोन मिनटं ठेवून टाकू आणि नंतर पुन्हा स्वच्छ धुवू त्याला आणि घट्ट पिळून घ्यायचं आपण. हे बघा, त्याला वाटण सांगते. शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, लसूण, टॅमॅटो, आलं लसूण पेस्ट, हळद, काळा मसाला घेतलेला आहे आणि मीठ. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि हे कोथिंबीर बारीक वाटून घेऊ आपण. बाकी काही वाटायचं नाही आहे. हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण सर्व ते कारल्यांमध्ये भरून घेऊ. असा मसाला भरून घेऊ त्याच्यामध्ये, पण घट्ट पिळा. जेव्हा आपण धुवू ना त्याला तेव्हा घट्ट पिळून घ्यायचं कारली. एक एक कारली हाताने घट्ट पिळून घ्यायची. असा मसाला भरून घ्यायचा. तेल कढईमध्ये तेल टाकलं होतं, जिरं टाकते, जिऱ्याची फोडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते, टोमॅटो, लसूण सगळं व्यवस्थित परतून घेऊ आपण. आलं लसूण पेस्ट टाकते. मसाला जो राहिलेला आहे आपला तो पण टाकून घेऊ. मीठ टाकते त्याच्यामध्ये. काळा मसाला आपण जो घेतला होता तो पण टाकू. हळद आणि आपण जे मसाला राहिलेला आहे कारल्यामध्ये भरलेला तो सुद्धा टाकून देऊ. आता कारली पण टाकून देऊ आपण. मी अजून एकदा सांगते, स्वच्छ धुतले ना पीठ वगैरे लावून तर स्वच्छ घट्ट असं पाण्याने पिळून घ्या. पिळून घेतले की सगळं पाणी त्याचं निथळा कारल्याचं. एक एक कारला हाताने असं दाबून त्याचं पाणी काढा, म्हणजे कडूपणा पूर्ण जातो. त्याच्यात मी थोडं पाणी ओतलं मिक्सरमध्ये जो मसाला राहिला होता त्याचा. साखर टाकते थोडं, चिंचेचं कोळ पण टाकतात पण मी साखर टाकलेली आहे. झाकण ठेवू एक 5 मिनटं. तयार झाली आपली भरलेल्या कारल्याची रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, share, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर subscribe करा आणि हे भरलेलं कारलं नक्की ट्राय करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.